धन्यवाद. एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या वाजू देत आधी. आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा! लोकप्रिय दमदार आमदार सन्माननीय महेश दादा लांडगे यांना आपण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा टाळ्यामधूनच देऊया. एकदा टाळ्या वाजूया पुन्हा त्यांच्यासाठी. आणि आमच्या भगिनी कविताताई यांनी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचेही मनापासून धन्यवाद. आणि या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. चलो रेडी. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
रश्मी नांदुरकर.
रश्मी
रश्मी आकाशराव नांदुरकर.
बर बर बर. आणि एकदा पुन्हा टाळ्या ह्यांच्यासाठी वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं 1000 रुपये दंड आहे. शंकराच्या आणि महादेवाच्या हा सरकारी उखाणा आहे. ओके, बोला.
थंडगार घाटात पाणी ताजे ताजे, आकाशराव झाले माझ्या मनाचे राजे.
क्या बात है. काय नाव आपलं?
Pallavi Mallikarjun Masali.
Pallavi Mallikarjun Masali. बर, पुढे.
India is my country, all Indian brother sister.
Kannada आहेत का? ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದಾ? ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದಾ? ಯಾವರು?
ಬಿಜಾಪುರ್.
ಬಿಜಾಪುರ. ನೀನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ ಉಖಾಣ ಬರ್ತಿ ಕನ್ನಡ ಉಖಾಣ ಬರ್ಲಿ ಮರಾಠಿ ಬರ್ಲಿ?
इंग्लिश मध्ये बोलतो.
हा, बोला. तेलुगूत बोललं तरी काय अडचण नाही, मी गपचीप ऐकून घेणार आहे. हा.
India is my country, all Indian brother sister, Mallikarjun is my mister.
बरं बरं बरं. चांगलं आहे बरं. बिचाऱ्याने तेवढंच पाठ केलं होतं, त्याच्या पुढे येत नाही त्यांना. कळलं मला. वा, तुम्ही तर पेटी पेटी बांधून तयार झाले बाबा.
सायली अमोल सोमवंशी.
हा, पुढे.
दत्ताला प्रिय असते गाय, महादेवाला प्रिय असते नंदी, अमोलरावांचे नाव घेते आनंदी.
मी सदैव आनंदी. हा, बोला. साखरपुड्याला आले वाटायला लागले मला पण. त्या दोघींनी फेटे बांधले. हा.
निशा किसन पवार.
निशा किसन पवार. पुढे.
कुरळे कुरळे केस सुकवते उन्हामध्ये, किसनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
अरे काही यमक बिमक आहे का नाही? ज्याने ज्याने उखाणा ऐकला त्यांना दावड लावून फाशी घ्या वाटेल. यमक तुम्ही काय का फेटा बांधला विसरले? जाऊ दे बिचारी, टेन्शन मध्ये आली. बोला.
गायत्री सागर बत्तीसे.
बत्तीसे. बर, पुढे.
नागपूरची संत्री, जळगावची केळी, सागररावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद. तुम्ही तर थंडीची सगळी तयारी करून आले हो, जाकीट बिकीट घालून आले बिचारी. बोला.
ममता महेश नारकर.
ममता महेश नारकर. पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली होती? बरं, रुसू द्या. पुढे.
महेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. तुमच्यावर का बँकेचा हप्ता आहे का? एवढं का टेन्शन घेऊन उभं उभारले तुम्ही?
निशा कुलदीप जांभे.
निशा कुलदीप जांभे. पुढे. बसू का थोडा वेळ खाली? नको ना? घ्या उखाणा. लग्न झालंय ना?
हो.
मग उखाणा यायला पाहिजे ना.
शंकराच्या शंकराच्या पेंडीवर.
पेंड्यावर नसते मग, पिंडीवर असते यार. ते बी उखाणा पेंड्यावर म्हणायला लागेल, पेंड्यावर नसते.
पिंडीवर, पिंडीवर.
बर, करा चालू.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, कुलदीपरावांचं नाव घेते, त्यांचं मान.
त्यांची मान कापून काय म्हणे?
मान राखून.
बर बर बर, असू दे. बोला. काय म्हणता वहिनी?
काही नाही.
बरे आहेत ना? बर, पुढे.
दीपाली रवी कांडेलकर.
कांडेलकर. पुढे.
काचाच्या ग्लासात गुलाबी सरबत, रवी गेल्या ऑफिसला, घरी मला नाही करमत.
व्हिडिओ कॉल करून चेक करायचं ना, कुठं आहे बाबा, आहे का नाही? आता ह्यांची बायको, माझी बायको व्हिडिओ लाईव्ह बघते. काल लाईव्ह नव्हतं तर 10 वेळा फोन केला, आहेत का? बोला या.
सोनाली विजय थोरात.
कसले?
सोनाली विजय थोरात.
बर, पुढे.
निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे.
वरती काहीच नाही का?
निळ्या निळ्या आकाशी चमचमणारे तारे, नाव घेते सोनाली, लक्ष द्या सारे.
अजून बाकी आहे, फक्त सोनाली पर्यंत आले ते. हा.
शिवनेरीच्या मातीत जिजाऊच्या पोटी जन्माला वाघिणीचा छावा, नाव घेते, सॉरी, विजयरावांचं नाव घेते, तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा.
छान साडी घातली बरं. हा, बोला. मेकअप पण छान झाला. बोला. पुढे.
पूनम प्रेमा अडते.
मंगळसूत्राच्या
दोन वाट्या, एक सासरची एक माहेरची खून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, प्रेमरावांचे नाव घेते हडपणची सून.
धन्यवाद. या बरे आहेत ना? हा, पुढे.
वर्षा आकाश सुखाने.
सुखाने. पुढे.
1010 Akash is my hero.
या.
Pranali Yogesh Gawande.
Pranali Yogesh Gawande.
नाशिकचे द्राक्ष, गोव्याचे काजू, योगेशचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
वहिनी तयार व्हायला किती वेळ गेला? कॅमेरा जरा क्लोज ब्लोज करा की दादा, तुम्ही उगा आपलं लावून मोकळे झालं. हा, किती वेळ गेला तयार व्हायला?
15 मिनिट.
सरळ सरळ खोटं बोलायला लागले. बोला.
स्वाती किरण सोरटे.
बरं, पुढे.
पिंपळाच्या झाडाखाली बौद्धांचा विसावा, पिंपळाच्या झाडाखाली बौद्धांचा विसावा, किरणरावांचे नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
सगळ्यांना कलर रेडी केला होता मी. वहिनी ते असं करा ना. हे लय भारी असतं बरं का. इकडे बघा, आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. माझं ऑब्झर्वेशन सांगतो. हे सिंगल खाली आलं का एवढं वर करायचं, हे असं आलं असं करायचं. ज्याने ज्याने स्ट्रेटनिंग केलेलं असतंय का आणि ज्याने आजच्याच आयब्रो केलं त्यांचा एकच झटका असतो. इकडे बघा, आजच्या ठळक बातम्या संपल्या.
सुषमा कपिल गायकवाड.
बरं, पुढे.
काय उखाणे घ्यायचे?
नाही, शिवे द्या दोन तीन आम्हाला. ते बिचारी म्हणते उखाणा घ्यायचा का, मग शिवे द्या दोन चार जमल्या तर चांगल्या द्या, शूटिंग मध्ये येतील अशा. हा,
लहानांची मोठी झाले अशा माहेरची आहे मला ओढ, लहानांची मोठी झाले अशा माहेरची आहे मला ओढ. आई वडिलांच्या शिक्षणाची, आई वडिलांच्या संस्काराची जाणीव ठेवून कपिलचा संसार करते साखरेपेक्षाही गोड.
क्या बात. पण वहिनी हे ड्रेस भारी घातले, काय म्हणते ती हो?
One piece.
One piece. तसं नाही हो, उद्या जर आम्हाला घ्यायचं झालं बायकोला, दुकानात जाऊन काय म्हणायचं, एकच द्या. त्याने गाऊन दिलं म्हणजे बायको घरी हाणायची नाही का? त्याच्यामुळे नाव विचारून घेतलं, आता लक्षात राहिलं. या.
Bhavikanand Kishor Godse.
Bhavikanand Kishor Godse.
महादेवाच्या
त्यांनी शंकराच्या, तुम्ही महादेवाच्या. काय व्हरायटी आहे बघितलं का?
महादेवाच्या पिंडीवर बर्फाच्या राशी, नंदकिशोर रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
या.
प्रतिभा अक्षय लांबाटे.
लामाटे असू द्या. काय बघा, बरं आहे का?
प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे, प्रेमांचा साठा, अक्षय रावाच्या संसारात आहे सुखाचा पूर्ण वाटा.
आणि दुःखामध्ये काय करायचं बिचाऱ्यानं? स्टेटस ठेवायचं त्याच्या त्यांनी. या. त्यांचं बी एकच आहे, वन पीस वन पीस. हा.
भारती विपुल कांबळे.
भारती विपुल कांबळे.
कांबळे.
हा.
बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, विपुलचं नाव घेते खास तुमचा मान राखून.
वहिनी, कुंकू मळवट बिळवट सगळं
राजश्री राजेंद्र खर्डे.
खर्डे. पुढे.
काही शब्द येतात होटातून, काही शब्द येतात गळ्यातून, राजेंद्रचं नाव येतं थेट माझ्या हृदयातून.
क्या बात.
अश्विनी राकेश डोळस.
अश्विनी राकेश डोळस. तुम्ही का अमेरिकेहून आले का काय?
भोसरीवरून.
भोसरीवरून आले. बोला.
तुळशी माते तुळशी माते वंदन करते तुला, राकेश रावांचं नाव घेते, सौभाग्यवती राहू दे मला.
बोला वहिनी.
शिवानी संतोष सोनवणे.
शिवानी संतोष सोनवणे. हा.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संतोष रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्यवाद.
कीर्ती अविनाश दामोदकर.
किती वर्ष झाले लग्नाला?
पाचवतीला.
होतील का? बरं. पुढे.
मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना खरा, मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना खरा, अविनाश रावांचं नाव घेते जपत मराठी परंपरा.
पूजा प्रवीण गायकवाड.
पुढे.
आकाशी गेला संसार वेलीचा झुला, प्रवीण रावाचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद द्यावा मला.
क्या बात. धन्यवाद.